Malvan Dhuriwada येथील दर्यासारंग बीच रिसॉर्ट येथे बीच टेनिस खेळाची प्रथमच एकदिवसीय कार्यशाळा रविवारी झाली. बीच विदेशात मोठ्या प्रमाणावर खेळला जाणारा खेळ आहे. हा खेळ खेळणारे भारतात मोजकेच खेळाडू आहेत. या खेळाडूंपैकी ऐस्परर या स्पोर्ट्स मॅनेजमेंट कंपनीचे CEO आणि बीच टेनिस, लॉन टेनिसचे आंतरराष्ट्रीय खेळाडू विश्वजित सांगळे यांच्या कंपनीमार्फत या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. त्यांच्यासोबत बीच टेनिस फेडरेशन इंडियाचे उपाध्यक्ष तसेच बीच आंतरराष्ट्रीय खेळाडू उन्नत सांगळे उपस्थित होते. टोपीवाला हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेचा लाभ घेतला. त्यावेळी खेळाडूंना या खेळाची माहिती आणि प्रत्यक्ष खेळाची संधीसुद्धा देण्यात आली. या सहभागी सर्व खेळाडूंना ऐस्परर या कंपनीकडून सहभागाचे प्रमाणपत्र देण्यात आले. या कार्यक्रमासाठी टोपीवाला हायस्कूलचे ज्येष्ठ माजी विद्यार्थी दिगंबर सामंत, माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, सचिव विजय कामत आणि क्रीडा शिक्षक श्याम वारंग हे उपस्थित होते. सामंत यांनी त्यांचे आभार मानले. मालवणवासियांतर्फे या दोन्ही खेळाडूंना शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. वारंग, दर्या सारंगच्या प्रोपरायटर स्मृती कांदळगावकर, या कार्यक्रमाचे समन्वयक काजल कांदळगावकर, वेदांत पोवळे, शंभावी हातखामकर उपस्थित होते. टेनिस या कार्यशाळेचे आयोजन टोपीवाला हायस्कूलचे विद्यार्थी आणि ऐस्परर कंपनीची सभासद काजल महेश कांदळगावकर यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. या विषयात विश्वजित सांगळे आणि उन्नत सांगळे काय म्हणाले ते आपण पाहू.
नमस्कार, मी विश्वजित सांगळे. मी इंटरनॅशनल टेनिस प्लेअर आहे आणि इंटरनॅशनल बीच टेनिस प्लेअर आहे. आत्तापर्यंत एक 12 ते 13 वर्ष झालं इंटरनॅशनल खेळतो आहे टेनिसमध्ये आणि 19 वर्ष झालं नॉर्मल आम्ही टेनिस खेळतो. It's been a 2-3 years आम्ही बीच टेनिस सुरू केलं आहे आणि आता आम्ही फोकस करतो की जास्तीत जास्त इंडियातून प्लेयर्स यावेत आणि पुढे नॅशनल फेडरेशन्स आणि इंटरनॅशनल खेळावेत. सो
नमस्कार, माझं नाव उन्नत सांगळे. मी बॅडमिंटन नॅशनली खेळलो आहे आणि बीच टेनिस आम्ही दोघांनी भारतासाठी आता प्रोफेशनली खेळणं सुरू केलं आहे. इंटरनॅशनल बीच फेडरेशन याच्या अंतर्गत आता इंडियन बीच टेनिस फेडरेशनची आम्ही एक सांगता केली आहे. त्यासाठी आमचं विजन आहे की जास्तीत जास्त प्लेयर्स आपल्या भारतातून या खेळाकडे प्रोफेशनली यावे आणि जास्तीत जास्त आपण गेम्स स्वतः ऑर्गनाईज करावे, मोठ्या टुर्नामेंट्स आपण ऑर्गनाईज कराव्या आणि हा आमचा एकंदर मेन ऑब्जेक्टिव्ह आहे. पण त्याबरोबर आज जे आम्ही हे वर्कशॉप केले, ही कार्यशाळा केली, त्याचं कारण आहे की हा गेम इतका नवीन आहे की आपण मुलांमध्ये किंवा जे बीचच्या जवळ जे राहतात त्या जागांमध्ये आपण हा गेम कसा प्रसार करता येईल, तर ह्यासाठी आम्ही ह्या वर्कशॉपचं डिसाईड केलं की आम्ही करत आहोत. यासाठी टोपीवाला हायस्कूल शाळेचा आम्ही खूप आभार मानतो की त्यांनी त्यांचे विद्यार्थी पाठवले. हॉटेल दर्यासारंगचे पण आम्ही आभार मानतो की त्यांनी ही जागा ह्या वर्कशॉप घेण्यासाठी आम्हाला अवेलेबल करून दिली. त्याबद्दल आम्ही खरंच खूप धन्यवाद मानतो. आणि आम्ही आता ह्या गेमचा प्रसार जास्तीत जास्त भारतात व्हावा यासाठी आता ह्या कार्यशाळेतून एक आम्हाला पण प्रोत्साहन मिळालं की आम्ही पुढील अशाच कार्यशाळा किंवा टुर्नामेंट्स आम्ही ऑर्गनाईज करू. सो बीच टेनिस हा क्रीडा प्रकार असोसिएशन ऑफ नॅशनल ऑलिम्पिक म्हणजे ॲनॉकच्या एक चौथा क्रीडा प्रकारात येतो. म्हणजे आपल्याला सर्वांना समर ऑलिम्पिक्स जे आत्ता चालू आहे पॅरिसमध्ये किंवा विंटर ऑलिम्पिक्स असतात, पॅरा ऑलिम्पिक्स असतात, त्यासोबतच वर्ल्ड बीच गेम्स हा एक चौथा क्रीडा प्रकार ऑलिम्पिक असोसिएशन ऑर्गनाईज करतं. तर ते त्या क्रीडा प्रकारांच्या लिस्टमध्ये बीच टेनिस हा खेळ त्याच्यामध्ये आहे. सो बीच टेनिस, सर्फिंग आहे, नंतर बीच फुटबॉल, बीच व्हॉलीबॉल हे सर्व क्रीडा प्रकार या बीच गेम्सच्या अंतर्गत येतात आणि त्यात बीच टेनिस पण आहे, त्यातलाच खेळ आहे. सो बऱ्याचदा आपण ऐकतो की भारतामध्ये क्रिकेटला जास्तीत जास्त काय बोलतात प्रोत्साहन केलं जातं, जास्तीत जास्त त्या खेळाचं प्रमोशन केलं जातं. बट ॲज अ खेळाडू माझं असं मत आहे की क्रिकेट मोठा व्हावा आणि आपले खेळ पण मोठे व्हावे. म्हणजे क्रिकेट जितका मोठा आहे त्याहून अजून मोठा व्हावा, बट इतर जे खेळ आहेत, जे नवीन खेळ आहेत किंवा जे स्ट्रगलिंग खेळ असतील तर ते सर्वसुद्धा त्याच स्केलवरती मोठे व्हावेत. आणि त्यासाठी आपण ॲज अ भारतीय आपण त्या खेळांकडे क्रिकेटसारखाच नजरेने बघितलं पाहिजे. बीच टेनिस हा एक नवीन क्रीडा प्रकार असला तरी आपण तो भारताने जास्तीत जास्त प्रमोट केला पाहिजे आणि त्यातून नवीन खेळाडू आपल्याकडे येतील आणि आपण इंटरनॅशनल स्टेजवरती त्यांचं रिप्रेझेंटेशन असेल, इंटरनॅशनल स्टेजवरती आपलं एक नाव भारताचं बनेल या खेळात, हीच एक माफक अपेक्षा आहे.